साहेब एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे, जोरदार टाळ्या दादांसाठी. अन महादेव मोठा जती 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 जती. आहा! होऊ द्या. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पा ओ हो. जागर बसून गाणं म्हणायची काय गरज आहे का? पळून गेला होता ना तुम्ही. हिम्मत पाहिजे राव, हिम्मत पाहिजे त्याला, ज्याला हा हिम्मत त्यालाच आहे किंमत.
ताई ती आपल्या कामाला असते त्या, पण ती रोज म्हणते त्या मी पाचशे देणार, मालकांना नाही पाहिजे आणि आता येणार.
आप्पा म्हणतात ताई ते आपल्यात कामाला असते तर, आणि मला म्हणत होत्या की मालक जर नाचलं तर मी पाचशे रुपये देईल. पाचशे रुपयाचा तर पत्ता नाही, पण नाचाय सुद्धा येईना बिचारी. पांडू मामा किधर है? पांडू मामा, पांडू मामा के नाम का एफ I R फाट गया. हा पांडू मामाने नाचावं म्हणून एक हजार रुपयाचं बक्षीस आहे, पण पांडू मामा आहे कुठं? पांडू हवालदार किधर गया? नाचायचं नाही ना, फेट आहे डोक्यावर, फेट आहे त्यांच्या, ते आपल्याला सरायला गोल मारतील. नाचायचं नाही ना, नाही नाचायचं ना, निसतं उभा राहा, उभा. नाचायचं नाही, उभा बी नाही. नाही दोन हजार रुपये घ्या इकडे. तुम्ही नाचावा म्हणून हजार रुपये दिले. कोणी त्यांचे जाव आहेत का? ते वडील आहेत का? आप्पाचे वडील आहेत का?
पाचशे जाळाने इथं नाचा यायचं, पाचशे रुपये मी देणार.
आप्पा शेजाळ किधर आहे? आप्पा शेजाळ. दीड हजार रुपयाचं बक्षीस आलंय, तुम्ही नाचावं म्हणून. आणि जर नाचायचं नसेल तर दीड हजाराला तीन हजार रुपये द्यावं. देणार म्हणते तेव्हा का? कुठे गेलं पोरगं? ते पैसा आणि पळ उठ. याच ठिकाणी महादेव मोठा जती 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 जती. आहा ए हे हे महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येर माळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येर माळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
आहा आहा हो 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 हो. शेजाळ साहेब येऊ का? आता तुम्हाला एकतर यावं लागतंय, नाही तर मग द्यावं तरी लागतंय. नुसतं थम्सअप कुठवर असंच आहे नुसतं, बरोबर आहे, पण या नाही तर द्या, तेव्हा ही कार्यक्रम सुरू होईल. हा, नंतर माझ्यावर पैसे बसतील. या इकडं, या गरीबाला भेटू द्या काहीतरी, होऊ द्या दोघाचा धिंगाणा. आपण नाचलं का नाही? दादा बी नाचले, तुमच्यावर बारी आली. हा, शेजाळ साहेबांना विनंती आहे, शेजाळ साहेबांनी मनावर घ्यावा आणि मला गरीबाला बक्षीस द्यावा, नाहीतर नाचायला तरी यावा. या नाही, बापरे माणूस कटर दिसतंय बरं का. ही बी आप्पा आप्पाच आहे का? दोघं बी आप्पा माझ्या संग मारतात गप्पा. ह्यो का पैसा आला, ह्यो का? नाचणार नाही म्हणते, तुम्हीच नाचा म्हण. ही ही पाचशेच आहे तर हजार द्यायचे, ती हजार द्यायचे, ते हजार आताच द्यायचे, बरोबर? पाचशे काढा अजून. जाय रे हवालदार, जाव लेके आओ पाचशे रुपये. हवालदार अजून पाचशेला या हजार रुपये लावावा. त्यांनी हजार रुपये दिले की तुम्ही दोन हजार द्यायचं, तर हा कार्यक्रम होईल. ही ही लयच हुशार आहेत बरं का, लय हुशार लय. अजून मला रुपया दिला नाही, कानात सांग सांग बेजार आहे, घरात घरात ये ये भांडतंय मला. लय हुशार. सारे माणसं गपची बसलेत बिचारे, पण त्यांचा आमच्यावर मागच आहे ढोस लावू लावू. आवरा आवरा. चहा पाजता का? चहा कवा? शेजाल साहेब, शेजाल साहेब अजून पाचशे रुपये द्या. देताय ना? घेऊन ये, पळ लवकर पळ, कार्यक्रम सुरू करायचा आहे. महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार, असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग,
रामलिंगाच्या ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी
तिथं हाय माशीचाची नाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग.
आटत नाही पाणी ग, तिथं आटत नाही पाणी
तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाया दिवसा बी वाटते भीती. तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
चला डोंगर फोडून प्रगट होई ग, येडा अवतार येडा माई ग.
अवतार येडा माई ग, येडा अवतार येडा माई
रान तुझ्याच कुठंच नाही ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
महेंद्र नमले पायी ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
चंदन राणीचा पती सांग्या दिनाथ महती, चंदन राणीचा पती सांग्या दिनाथ महती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
क्या बात!
राखणीचा ताबा ग तैनात हनुमान उभा ग.
तैनात हनुमान उभा ग तै.
हो हो. बसू गोडसे बसून बसून आले इकडे. बसू गोडसे यांच्या वतीने लेकराबाचा, परपंचाचा, पै पाहुण्याचा, महिला मंडळाचा ना माझा, दादा वहिनीचा ना आप्पाचा, कोणाचा विचार न करता गोडसे यांच्या वतीने वतीने वीस रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. जोरदार टाळ्या दादांसाठी. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
आग बाई ग, हो द्या धिंगाणा वीस रुपये घेऊन. तिथला राखणीचा ताबा ग तैनात हनुमान उभा ग.
तैनात हनुमान उभा ग, तैनात हनुमान उभा ग.
जागृत भक्त भैरव माग, कपटी वैऱ्याला नाही मुभाग.
वैऱ्याला नाही मुभा ग, कपटी वैऱ्याला नाही मुभा ग.
चालत नाही अति अति अति, तिथं चालत नाही अति, त्याची बदलती या मती. तिथं चालत नाही अति, त्याची बदलती या मती. जिथं चालत नाही अति, त्याची बदलती या मती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू.
ओहो, तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.